जय शिवराय. अजिंक्य पारगड भाग दोनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील भाग एकमध्ये शेलार मामाने आपल्याला गडाचा इतिहास आणि तेथील राहणारी वस्ती, त्यांच्या काही समस्या आम्हाला सांगितलेल्या आहेत. भाग दोनमध्ये सुद्धा शेलार मामा आपल्या सोबतच राहणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण आता पारगडाच्या उत्तर बाजूला आहोत. तर इथूनही आपल्याला सुंदर दृश्य दिसत आहे. आता आपण शेलार मामांच्याकडून ऐकूया की इथून कोणकोणते किल्ले दिसत आहेत आणि किती अंतर त्यांचं आहे लांब.
तो जो हनुमंतगड आहे, हा तो इथनं चाळीस किलोमीटर आहे.
खेड ह्या बाजूला आहे, चाळीस किलोमीटर आहे.
हां, आणि पंचवीस वीस ते पंचवीस किलोमीटर कलानंदीगड आहे पूर्वेला, पूर्व बाजूला.
हां, ह्या बाजूला, पूर्वी बाजूला. हां हां.
हां,
आणि तू कुठं धबधबा दिसतो तो कोणता?
बाबा धबधबा आहे तो इथून जवळजवळ दहा किलोमीटर अंतरावर आहे.
दहा किलोमीटर अंतरावर.
हां, ती डोंगर आहे की तो, त्या डोंगराच्या पलीकडे, त्या डोंगराच्या पलीकडे,
हां हां. ह्यो समोर दिसतो डोंगर आहे. हा जो डोंगर आहे पहिला त्याच्या पलीकडे, पलीकडचा डोंगर.
त्याच्या पलीकडचा, त्याच्याही पलीकडे आहे. होय.
ठीक आहे, ठीक आहे. आता आम्ही हनुमान मंदिरात जाणार आहोत, त्याच्यानंतर भवानी मंदिर जवळ जाणार आहोत. चला तर मग जाऊया.
पश्चिमेला आता आम्ही पश्चिमेला उभे आहे. पश्चिमेला फडणीस बुरुज, जांभळे बुरुज,
हा हा समोर दिसतो तो हनुमान मंदिरच्या पुढच्या बाजूला.
होय, पुढं पुढचा,
ठीक आहे,
आणि तो भांड्याचा बुरुज म्हणतात त्याला. तिकडे ते हे आहे बघा, त्याच्या पलीकडे तो भांड्याचा बुरुज,
एकदम लास्टला. हा हा
भांड्याचा बुरुज, हा टोक दिसते ते.
हा ते टोक दिसतं ते. हा हा
त्याच्या पलीकडे माळवे बुरुज
माळवे बुरुज.
आणि त्याच्या पलीकडे मालुसरे बुरुज.
त्यामध्ये इमर्जन्सी काहीतरी कोणतरी आजारी पडले तुमच्यामधील तर म्हणजे कशी सेवा आहे तुमची काय?
आता गाड्या इथं स्थानिक आहेत, म्हणजे सगळ्यांनाच काय मिळतात असं, सगळ्यांच्याच गाडी वेळेत गावतात असं नाही.
हा, म्हणजे प्रायव्हेट गाड्या आहेत स्वतःच्या?
हां, त्या टायमात गावतात असं नाही, कुणाला कधी काय होईल हे सांगता येत नाही.
हा
पण एकशे आठ गाडी जर यायची म्हटलं चंदगडवरनं, तोपर्यंत पेशंट गेला वर,
हा हा म्हणजे अर्धा तास सहज अर्धा एक तास धरून चल.
एक तास लागतोय, आणि ती जागेवर असली तर, नाहीतर संपला गेला, ही परिस्थिती आहे.
हा, एक तास तर. हा हा हा
तर जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी इसापूरून गाव आहे इथं, मग ते त्या इथनं चार किलोमीटर अंतरावर आहे.
हा इसापूर. हा
त्याला त्यांनी हे बांधलं आहे, दवाखाना बांधला आहे.
हा
पण परिस्थिती अशी आहे, त्याला वारस कोण नाही.
वारस कोण?
मग त्याचा त्याकरता आम्ही कायमचा डॉक्टर इथं असावा ही आमची मागणी ग्रामस्थांची, ह्या पंचक्रोशी सगळ्या ग्रामस्थांची प्रयत्न आणि पंचक्रोशीची मागणी आहे.
हां. मागणी.
मग ती कधी मागणी करतात पूर्ण हे त्या आरोग्य खा खात्यालाच माहिती.
हां. हां हां.
अशी परिस्थिती आहे. हां, बरं, कुठे काही जरी इमर्जन्सी काही सर्पदोष झाला, पितळचा हे झालं, काय झालं, तर त्यावेळेला लोक जाणार कुठं?
म्हणजे प्रा त्या हां. हां. हां हां.
ही परिस्थिती आहे. आरोग्य केंद्र तर कायमचा बाराही महिने डॉक्टर असणं अत्यंत गरजेचं आहे.
हां. हां. गरजेचं आहे.
हां,
मग ते खालच्या गावामध्ये वस्ती आहे म्हणताय तुम्ही, मग त्या गावामध्ये कोण व्हिजिट वगैरे डॉक्टर वगैरे कोण येत नाही? प्रायव्हेट वगैरे?
येतात पण ते कोण प्रायव्हेट येतात, मागितलं तर येतात.
प्रायव्हेट वगैरे डॉक्टर वगैरे? हां. मागितलं तर येणार.
जर मागितलं की नाही, जर आपला फोन करून सांगावं लागतंय त्यावेळेला येतात.
हां. हां. येतात.
पण आरोग्य शासनाच्या आरोग्यसेवेचं असं काय नाही, अशी परिस्थिती आहे.
हां हां. बरोबर.
हां, मग ती अडचण आहे, अत्यंत अडचण आहे.
म्हणजे मेडिकलची अत्यंत म्हणजे अडचण आहे तिथे. हां.
हां, मग आता पहिल्यासारखं हे नाही, तर मग ते शासनाला आता ते ठरवावं काय ह्या माणसांना मारावं की जिवंत ठेवावं की काय करावं, की त्यांनी सांगितलं आहे.
हां हां. हां हां.
वारंवार माझी तक्रार असते. आत्ता नेसरीचे तुमचे अधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी, त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा आपल्या परीनं प प्रयत्न त्यांनी केले, पण ते त्यांचा प्रयत्न चालू आहे.
हां. प्रयत्न केलेले आहेत. हां हां.
आमचा आमची तक्रार चालू आहे, आमची तक्रार वरपर्यंत चालू आहे.
हां. हां.
त्यांना चांगला डॉक्टर भरती आहे, उद्या डॉक्टर भरती आहे, मग आम्ही डॉक्टर तुम्हाला कायमचं देतो असं सांगतात.
हां.
ते कधी भरती करतात का माणसं मेल्यानंतर करतात ते माहीत नाही.
हां. हां.
आणि काय सांगणार?
आता गडावरती मारुती मंदिर एवढं मोठं दिसतं, म्हणजे अं, बांधकाम म्हणजे सध्याच आहे की जुनंच आहे?
नाही नाही, हे दोन हजार आठचं झालं बांधकाम, आठचं.
दोन हजार आठ साली.
आणि आतली जी मूर्ती आहे ती शिवकालीन आहे.
हां. शिवकालीन मूर्ती आहे.
आतली मूर्ती आहे शिव मारुतीची मूर्ती आहे ना, ती शिवकालीन आहे.
हां हां. ती शिवकालीन आहे. हां.
भवानीची मूर्ती आहे ती शिवकालीन आहे.
हां.
त्यांनी आपल्या स्वहस्ते शिवाजी महाराजांनी ती स्थापना केली.
शिवकालीन. हां हां.
आणि आतला जो गाभारा आहे तो शिवकालीन आहे.
हम्म. शिवकालीन आहे.
आणि दोन हजार चार साली ह्या पारगडच्या ग्रामस्थांचं बांधलं.
हां. म्हणजे जे रायबांचं जे स्मारक आहे ते स्मारक बांधले, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही मागणी केलेली का कसं?
होय होय. नाही नाही नाही, ते एक शिवप्रतिष्ठान हे आहे, संस्था आहे पुण्याला, आणि गुंडल म्हणून त्याचे मुख्य हे आहेत.
संस्था. हां. हां.
मग ते गेल्या वर्षी जुलै महिन्यात आले, त्यांनी सगळी पाहणी केली आणि त्याच्यानंतर ह्या मग रायबाचा पुतळा त्यांनी इथले की मालुसरे मालुसऱ्यांना घेऊन उंबरटच्या मात मालुसऱ्यांना घेऊन ही आता त्यांनी प्रतिष्ठान केले रायबा म्हणतात यंदा हे ते पंचवीस फेब्रुवारीला.
हां. हां. किल्ल्याची पाहणी केली. केल्या. हं, हं. हं, हं.
हां.
ठीक.
सुभेदार तानाजी मालुसरे यांचे पुत्र सुभेदार रायबा मालुसरे यांची समाधी येथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पारगडची सारी सूत्रे सुभेदार रायबा मालुसरे यांच्या हाती दिलेली होती. स्मारकच्या समोर भगवा झेंडा आहे.
भवानी मातेचं मंदिर खूप मोठं आणि आकर्षक आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला दोन पहारेकरांचे स्टॅच्यू आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या साईडला एक लहानसं छोटंसं मंदिर आहे. हे गणेश मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये दगडामध्ये कोरीव गणेश मूर्ती आहे. भवानी माता मंदिराचे बांधकाम बाहेरील सध्याचे असून आतील गाभारा आणि मूर्ती शिवकालीन आहे. तसेच मंदिरामध्ये शिवकालीन झालेले घडलेले प्रसंग इथे आपल्याला चित्राच्या स्वरूपात पाहायला मिळतात. भवानी मातेचे दर्शन घेऊन आम्ही महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घ्यायला निघालो. इथे आम्ही सदर आणि महाराजांचा पुतळा पाहिला. महाराजांचा पुतळा लहान असून आकर्षक आणि खूप सुंदर वाटतो आणि खालच्या बाजूला दोन लहान तोफा डांगलेले आपल्याला दिसतात. आताच खूप मोठा पाऊस इथे पडून गेलेला आहे. आम्ही थोडा वेळ थांबलेलो होतो आणि आपण पाहू शकता की धुक्यातून आपल्याला समोरचे दृश्य कसे दिसत आहे हे आपण पाहू शकता. मगाशी दिसणारे स्पष्ट मारुती मंदिर आता धुक्यातून अस्पष्ट दिसत आहे. खालील दृश्य आपण मगाशी स्पष्ट पाहत होतो घरे, आता पाऊस पडून गेलेल्या कारणामुळे धुक्यातून विरळून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. समोरील डोंगर सुद्धा आपल्याला दिसत नाही आहेत.
मित्रांनो, आपण आता शेलार मामांसोबत पूर्ण गड फिरलेलो आहे. सध्या गडाची काय परिस्थिती आहे, गडामागचा इतिहास आणि गडावर राहणाऱ्या रहिवाशांनी गरजू लागणाऱ्या वस्तू किंवा सोयी यांचं स्वरूप आम्हाला शेलार मामाने या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे दुर्ग संवर्धन करणारे दुर्गसेवक गडांची काळजी घेतात, आपल्या खिशातले पैसे घालून दुर्ग संवर्धन करतात.
ही एक काळाची गरज आहे आणि ह्या गडावरती आपल्याला ते पाहायला मिळते. डागडुजी या गडाची भक्कम आहे, कुठूनही हा गड हललेला नाही. अगदी जशी ठिकाणे महाराजांच्या काळात होती तशीच ठिकाणे ह्या किल्ल्यावरती जशी आहे तशी आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मित्रांनो, आपण लगेचच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.